मित्रांनो, ही सोयाबीन जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवस झालेले आहेत आणि चाळीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये सुरुवातीला फुल धारणा चालू होते. सोयाबीनची क्वालिटी आपण बघू शकता, एक नंबर. ह्यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळे सोयाबीनची क्वालिटी एक नंबर आहे. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात आम्ही शेतकरी हे यूट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, ही सोयाबीन जवळपास चाळीस ते पंचेचाळीस दिवसाची असताना ह्यावरती दुसरी फवारणी दुसरी फवारणी घेणं खूप गरजेचं आहे. या दुसऱ्या फवारणीमध्ये आपण सिजेंटा कंपनीचे अलिका घेऊ शकता, जे खोडमाशी, पांढरी माशी, चक्री भुंगा व आळी यासाठी काम करते. तसेच बाहेर कंपनीचे सोलोमन सोलोमनसुद्धा आपण घेऊ शकता. सोलोमनसुद्धा तेच काम करते. त्यामध्ये सोलोमन चक्री भुंगा, उंटाळी हे यासाठी, पांढरी माशी यासाठी काम करते. आणि सोलोमनचं प्रमाण तीस मिली प्रतिपंप आहे, अलिकाचं प्रमाण वीस मिली प्रतिपंप आहे. ती अगोदर जर तुम्ही घेतलं असेल तर त्याच्या व्यतिरिक्त आपण इमामिक्टिन बेंजॉइट हे आपण घेऊ शकता. याचं प्रमाण पंधरा मी ग्राम प्रति पंप आहे. यामुळे पूर्ण आपल्याला सर्व आळ्यासाठी काम होईल. मित्रांनो, त्याचबरोबर आपण अधिक फुटवे काढण्यासाठी व कलर यासाठी आपण बायोविटा किंवा टाटा बार हे घेऊ शकता. त्या दोन्हीपेक्षा एक कोणतंही टॉनिक घ्या, त्याच्याबरोबर एक बुरशीनाशक घ्या. बुरशीनाशक साधं घेतलं तरी चालेल, जसं एम पंचेचाळीस असो, यू पी एलचं साप असो, अँट्राकॉल असो, हे कोणतंही घेऊ शकता आपण. पण एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. बुरशीनाशक कारण की ह्या बुरशी पडण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण एक बुरशीनाशक सोबत घ्यायचं आहे. झाडाची सोयाबीनची क्वालिटी एक नंबर आहे. हे बघा, तुम्हाला कुठं अळी दिसणार, हे बघा. यामुळे फवारणी घेणं खूप गरजेचे आहे. झाडाला सुद्धा कुठे मोठे भोकाड पडलेले आहेत.
आपण फवारणीसाठी हलगर्जीपणा करायचा नाही, कारण की तुम्ही जास्त खर्च नाही येणार, कारण की अडीचशे मिलीमध्ये एक एकर होऊन जातं. तुम्ही कोणतंही अडीचशे अडीचशे घेतलं तर, टॉनिक जर घेतलं तुम्ही अडीचशे मिली बस होऊन जातं. सोलोमन इमामेक्टिन इमामेक्टिन घेतलं तर शंभर ग्राम बस होऊन जातं आणि बुरशीनाशक शंभर ग्राम अडीचशे ग्राम असलं तरी बस होऊन जातं. त्यामुळे बुरशीनाशक हे घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.